हॅलो. तर तुम्हाला प्रत्येकाला माहितीच आहे की मला नाटकाची किती आवड आहे. हां, इनफॅक्ट मी नाटक करते, प्रत्यय संस्थेतनं पण करते आणि नाट्यशास्त्र विभागातनं पण करते. पण जसं मला नाटक स्टेजवर परफॉर्म करायला आवडतं, तसंच मला नाटक बघायला आवडतं. त्यामुळे मग ते प्रायोगिक असेल किंवा व्यावसायिक असेल किंवा आणखीन कुठल्याही धाटणीचं असेल, त्याचा जॉनर कॉमेडी असेल, सस्पेन्स असेल, फॅमिली असेल किंवा आणखीन काहीही असेल, तो मला बघायला आवडतो. आणि माझं असं नसतं की दिग्दर्शक महेश एलकुंचवार असतील तरच, विजय तेंडुलकर असतील तरच किंवा सतीश वाळेकर असतील तरच किंवा अशी आणखीन बरीच नावं मोठमोठ्या दिग्गज लोकांचे दिग्दर्शक किंवा दिग्दर्शित नाटकं असतील तरच मी बघणार, नाहीतर मी बघणार नाही. असं माझं काहीही नसतं. मला कुठलीही नाटकं ही नाटक म्हणून कसं सादर केलंय आणि त्यातून मला काय शिकता येतंय हे म्हणून बघायला आवडतं. मग त्याचं नेपथ्य असेल, त्याची पार्श्वसंगीत असेल, त्याचं बॅकग्राऊंड साउंड आपण म्हणतो ते असेल, त्याचा मेकअप असेल किंवा आणखीन त्याचा सेट कसा उभारलाय ते असेल किंवा त्यांनी केलेली ॲक्टिंग, आणखीन बऱ्याच बारीक-सारीक गोष्टी. जास्त महत्त्वाचं म्हणजे लाईट्स. कुठल्या ह्याच्यात कुठले लाईट्स टाकलेत हे सगळं बघायला मला आवडतं. कोल्हापुरात आलेली एकही नाटक मी माझ्या मते आजपर्यंत सोडलेलं नाहीये. याआधी मी ती नाटकं बघितलेली असतात, जी परत येतात आणि जी मला परत बघायला खूप आवडतात. तसं बघायला गेलं तर बरीचशी नाटकं मी रिपीट 3-4 वेळेला तरी पाहिलेली आहेत. तर सध्या एक नाटक आहे, म्हणजे सध्या खूप गाजतंय, म्हणजे सगळीच नाटकं बऱ्यापैकी गाजतात. त्यातलं एक नाव आहे ते म्हणजे ज्याची त्याची लव्ह स्टोरी. ते नाटक मी कधीपासनं कोल्हापुरात येईल याची वाट बघते. म्हणजे मी बरीच नाटकं कोल्हापुरात येण्याची वाट बघतेय. जसं की जर तरची गोष्ट आहे, 2 वाजून 22 मिनिटांनी आहे. परत फिल्टर कॉफी म्हणून एक नवीन नाटक निघालंय ते आहे. आता तोत्तोचान म्हणून एक आहे ते आहे. अशी बरीच नाटकं किंवा ठकीशी संवाद, अशी बरीच नाटकं मी कोल्हापुरात येण्याची वाट बघतीये. त्यातच ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे सुद्धा नाव होतं. पण ते नाटक कोल्हापूरकरांनी का घेतलं नाही मला हे माहिती नाही. हां, असेल काहीतरी टेक्निकल इश्यूज असतील, सो घेतलं नसेल. त्या विषयावर आपण नको बोलूया. पण मला ते नाटक बघायचं होतं आणि अचानक मला एका माझ्या नाटकाच्या ग्रुपवरती जाहिरात आली की ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे नाटक इचलकरंजीला 14 एप्रिल म्हणजे आज रात्री 9:30 वाजता घोरपडे नाट्यगृहात सादर होतोय. आणि मला इतका आनंद झाला, म्हटलं कोल्हापूर नाही तर नाही, किमान आपल्या जवळ इचलकरंजी आहे तिथे जाऊन तरी बघूया. आणि मी लगेच फोन करून तिकीट बुक केलं. म्हटलं काहीही झालं तरी नाटक हे बघायचंच, by hook or by crook, कारण मला ते नाटक बघण्यातच इंटरेस्ट आहे. नुसतं ट्रेलर बघायचं, कुणाच्या तरी तोंडून ऐकायचं, मजा येत नाही. सादरीकरण बघणं हे फार मजेचं आहे. आणि आज मी त्यातल्याच एका ऍक्टरलाही भेटले, जे व्यावसायिक अभिनेते आहेत आणि त्यांनी बऱ्याच नाटकात काम केलेलं आहे आणि त्यांना याच नाटकासाठी नामांकन सुद्धा मिळालं होतं. अर्थात त्यांचं नाव आहे पूर्णानंद वांडेकर. त्यांना मी माझं पुस्तक आज भेट म्हणून बक्षीस दिलं किंवा भेट म्हणून दिलं असं आपण समजू. सो त्यांच्याशी भेट झाली. ते म्हणाले की ये इचलकरंजीला. म्हणलं नक्की, मला नाटकं बघायला आवडतात आणि मी येणार. त्यांच्याशी आज छान गप्पा मारल्या आणि फायनली मी आज रात्री 9:30च्या शोला इचलकरंजीत जाऊन नाटक बघते. तर मला थोडक्यात तुम्हाला हे सांगायचंय की माझं हे नाटकाप्रतीचं असलेलं वेड हे आयुष्यभर असंच राहणार, कारण माझं एकच आहे, नाटक घडत राहिलं पाहिजे, मग ते कुठेही असो आणि कसंही असो. व्यावसायिक नाटककार असतील तर त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे, प्रायोगिक रंगकर्मी असतील तर त्यांच्याकडून त्यांना प्रोत्साहन म्हणून ते बघायला जाण्यासारखं किंवा वेगळा विषय म्हणून तो आपल्याला कळेल या दृष्टीने ते बघायला जाण्यासारखं आहे. सो मला कुठलंही नाटक बघायला कधीही आणि कायम आवडतंच. सो तुम्हीही मला सांगा की तुम्ही अशा वेडापायी कुठली नाटकं बघितली आहेत किंवा किती लांब गेला आहात. मी मध्यंतरी तुम्हाला बोलले होते, मी अडलंय का हे नाटक बघायला पुण्यात गेले होते द बॉक्सला. आता मी इचलकरंजीला जाते. आणखीन इथून पुढे जी नाटकं होतील आणि जी कोल्हापुरात येणार नाहीत ती बघायला कदाचित मी माझ्या शहराच्या बाहेर जाऊ शकते. बघा, तुम्ही असं कधी केलंय का एखाद्या वेडापायी किंवा एखाद्या प्रेमापोटी? तसं असेल तर मला नक्की सांगा. बाकी आजच्या नाटकाचा रिव्ह्यू मी तुम्हाला 100% नक्की सांगेन. Okay, so let me enjoy my drama. So bye bye.